चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. आता आजपासून आपला आठ ते पावणे नऊ आहे ना मॅडम? कसं आहे, आठ ते आठचे? तुमचं म्यूट आहे माधुरी मॅडम. तर आपला face yoga सुरू होत आहे आजपासून. तर हा Vihangam Techno Holistic ऑर्गनायझेशननी आयोजित केलेला आहे. तर थोडंसं दोन मिनिटं संस्थेबद्दल सांगते मी, कारण नवीन आहात तुम्ही सगळे. तर Vihangam Techno Holistic Organization ही एक आपली सेवाभावी संस्था आहे आणि या संस्थेतर्फे बरेच उपक्रम ऑनलाईन ऑफलाईन चालू असतात. तर तुम्ही Vihangam कम्युनिटी ग्रुपला जॉईन आहात नाही आहात मला माहिती नाही, कारण मी खूप बिझी होते. आता बघा नऊला साडेनऊला अजून एक आपला क्लास सुरू होईल आणि नेमके आत्ताही पाहुणे होते, तर मला वेळ मिळाला नाही तुमच्याशी कम्युनिकेशन करायला. तर Vihangam कम्युनिटी ग्रुपला तुम्ही जर जॉईन नसलात तर जॉईन होऊन घ्या. मी आता लिंक टाकणार आहे आपली face yoga ग्रुपवर. आणि तुम्हाला एक मेंबरशिप नंबर घ्यावा लागतो, कारण हे कार्यक्रम सेवाभावी एनजीओचे आहेत. फी बघितलं तर खूप कमी आहे, तुम्हाला एवढ्या कमी फी मध्ये कुठे मिळणारच नाही. किती रुपये फी चालू आहे मॅडम बाहेर फेस योगाची पाच दिवसाची?
आहे जास्त आहे, हजार रुपये वगैरे.
हजार, कमीत कमी हजार फी आहे. आपण एक फेशियल करून घेतलं तरी किती होतं. आणि हे तुम्हाला पाच दिवस आता मॅडम शिकवणार आहे. तर खूप आपण सगळे कोर्सेस अगदी कमी फी शुल्कामध्ये घेत असतो. तर आपल्या आता माधुरी तिवाटणे मॅडम आहेत साताऱ्याच्या, तर त्यांनी हे प्रोफेशनल सगळा कोर्स केलेला आहे आणि त्या तुम्हाला शिकवणार आहेत. तर तुम्ही जरूर मन लावून शिका. आणि जे Vihangam तर्फे करत आहेत त्यांना मी Vihangam कम्युनिटी ग्रुपला लिंक टाकतेय ग्रुपवर, ते तुम्ही जॉईन होऊन घ्या. म्हणजे वेगळे वेगळे उपक्रम चाललेत. आता बघा सव्वीस पासून एक मोफत कोर्स सुरू होतोय, परत मुलांचे वर्कशॉप चालू आहेत. आजच छोटा एक ते बारा वर्ष वयोगटाचा वर्कशॉप दहा दिवसांचा संपला, त्याचीही अवघी सातशे फी होती दहा दिवसाची. खूप सुंदर काय काय शिकवलंय. आता मोठ्या मुलांचा सुरू होईल एकोणीस पासून. मोफत क्लास आपला सकाळी सुरू आहे, सकाळी पहाटे साडेचारला, दुपारी चार वाजता. हे तुम्ही भाग घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जॉईन करू शकता. आणि काही फी कमीमध्ये, आता ओंकार ध्यान संध्याकाळचा साडेनऊ ते दहा कमी फी मध्ये, तो तीनशे एक्क्याण्णव रुपयेच फी आहे त्याची महिनाभराची. तर असं आपलं थोडक्यात माहिती मी दिलेली आहे. तर मॅडम तुम्ही सुरू करू शकता आता.
ओके.
वन प्लस आम्ही अटेंड करून देणार नाही बरं का, तुम्हाला नाव घालावं लागेल. मी आता नंबर घ्यावा लागतो सांगितलं, पण तुम्हाला नंबर वगैरे घेत बसायला मी काही म्हटलं नाही. ठीक आहे, face yoga आहे, तुम्हाला पुढचे कार्यक्रम अटेंड करायचे असतील तर नंबर घ्या, पण आता फेस योगाला सुद्धा तुमचं नाव असेल तर तुम्हाला करता येणार आहे. कोण आहे बघा वन प्लस, नाव घाला.
आणि व्हिडिओ ऑन, व्हिडिओ ऑन करायला सांगा, व्हिडिओ ऑनच पाहिजे.
तुम्ही काय हा काय हा कोण आहे?
मॅडम ओळखतं काय ना?
नाही.
अ, मॅडम मी पल्लवी पाटील म्हणून नावाने फी भरलेली आहे, पण झूमची मीटिंग.
ठीक आहे, पण आता तुम्हाला उद्या नाव घालावं लागेल. मी सांगते, मोबाईल स्क्रीनला असं टच करा. हे बघा, असं टच करा असं,
हा.
आणि दोन डोकी येतात बघा, दोन माणसांसारखी डोकी येतात बघा, आली का असं करून? ठीक आहे, आता ठीक आहे, उद्या बघून घ्या. उद्या कोणाकडनं तरी घालायचं शिकून घ्या. चला.
ठीक आहे, आता नाही. हा, येते येते.
हा, मग दोन डोक्याला क्लिक करा.
हा.
तिथे तुमचं नाव दिसतं बघा पहिलंच.
हा, राहुल पाटील म्हणून नावाने.
वन प्लस दिसतं, वन प्लस, त्याला टिक करा, हात लावा तिथे आणि तुमचं नाव लिहा तिथे.
रिनेम म्हणून का?
हा, रिनेम, तुमचं नाव घाला. ठीक आहे, चला मॅडम सुरू करा.
प्रथम फेस योग वर्गमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. क्लाउड नाईन Vihangam Arogyam centre ते खूप खूप आभार, कारण त्या थ्रूच मी मला मंगलधन मॅडमनी फेस yoga घेण्याची, फेस yoga वर्ग घेण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तर आपण वेळ न घालवता वर्गाला सुरुवात करणार आहोत. तीन ओंकार म्हणणार आहोत आपण आणि वर्गाला सुरुवात करणार आहोत. म आपल्याला ऐकू येत नाही आणि आपण सगळ्यांनीच दीर्घ श्वास घेऊन एका आरामदायी स्थितीत बसायचंय. पाठीचा कणा ताठ, दोन्ही हाताची ध्यान मुद्रा, मान सरळ ठेवायचे, डोळे अलगद मिटायचे, एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि तीन ओंकार प्रत्येकाने आपापले म्हणायचे, माईक म्यूट ठेवायचे. सावकाश दोन्ही हाताची ध्यान मुद्रा सोडायची, दोन्ही हातांचं घर्षण करायचंय, त्यातून निर्माण होणारी उष्णता ऊर्जा डोळ्यांना द्यायची आणि सावकाश डोळ्यांची उघडझाप करत डोळे उघडायचे. सुरुवातीला आपण मानेचे व्यायाम घेणार आहोत, म्हणजे मानेवर जी अतिरिक्त चरबी आहे ती कमी व्हायला मदत होणार आहे. परत डबल चिन आहे ती कमी व्हायला मदत होणार आहे. प्लस थायरॉइडचे काही त्रास असतील तर ते थायरॉइड ग्रंथी संतुलित होण्यासाठी मदत होणार आहे. दोन बोटं आपण इथं ठेवणार आहोत. आणि सुरुवातीला दक्षता काय, तर ज्यांना सर्वायकल स्पॉन्डिलायटिस आहे त्यांनी मान कंठकुपला लावायची नाही, समोरच ठेवायची किंवा शक्य असेल तेवढीच खाली घ्यायची आणि जास्त वर पण न्यायची नाही. ज्यांना सर्वायकल स्पॉन्डिलायटिस आहे त्यांनी दक्षता घ्यायची, जेवढी शक्य आहे सहज वर जाते तेवढीच वर घ्यायची. चला सुरुवात करूया आपण. दोन बोटं इथं ठेवायचे, सावकाश श्वास घेत मानवर, संथ श्वसन चालू ठेवायचंय. श्वास घ्यायचंय, श्वास सोडत सावकाश मान खाली. दुसरा आवर्तन, श्वास घेत सावकाश मान वर न्यायचे, घाई करायची नाहीये, सावकाश मान खाली. श्वास घ्यायचा आणि सोडायची क्रिया करायची. नसेल जमत तर संथ श्वसन चालू ठेवायचं. तिसरा आवर्तन, श्वास घेत सावकाश मान वर, श्वास सोडत सावकाश मान खाली घ्यायची. सर्वायकल असणाऱ्यांनी समोरच मान ठेवायचे. श्वास घेत तिसरा आवर्तन आहे आपलं, श्वास घेत पुन्हा मान वर, सावकाश खाली. श्वास घेत पूर्वस्थितीत यायचे, रिलॅक्स. आता आपण मान डावीकडे आणि उजवीकडे वळवणार आहोत. डावीकडे करू डावीकडे वळवणार आहोत तेव्हा या इथे ताण आला पाहिजे आपला. पण अगदी ओढून ताणून कुठलेही एक्सरसाइज करायचे नाहीये. पहिलाच दिवस आहे तुमचा, शक्य आहे तेवढीच मान वळवायची. श्वास घेत सावकाश मान डावीकडे, संथ श्वसन चालू ठेवूया आपण. सरळ, सावकाश उजवीकडे, सावकाश सरळ. एक आवर्तन पूर्ण झालेलं आहे आपलं. दुसरं आवर्तन, सावकाश मान डावीकडे न्यायचे, सरळ, उजवीकडे, पुन्हा सावकाश. दुसरं आवर्तन झालेलं आहे. तिसरं आवर्तन. संथ श्वसन चालू ठेवा. तुमची पाचव्या दिवशी मान याच्यापेक्षा जास्त मागे जाणार आहे. सावकाश सरळ थांबायचंय. आता आपण क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज एक्सरसाइज करणार आहोत. ज्यांना सर्वायकल आहे त्यांनी अर्ध वर्तुळच करायचंय, डाव्या खांद्यापासून उजव्या खांद्यापर्यंत आणि उजव्या खांद्यापासून डाव्या खांद्यापर्यंत. ज्यांना सर्वायकल नाही त्यांनी पूर्ण इथून कंठकूप म्हणतात त्याला, इथून सुरुवात करायची. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत कंठकूपला, विसंथ श्वसन डावीकडे, मागे, सावकाश उजवीकडे. सर्वायकल असेल त्यांनी तसंच विरुद्ध न्यायचे कंठकूपमध्ये. पुन्हा उजवीकडे, मागे, डावीकडे, कंठकूपमध्ये. एक आवर्तन पूर्ण झालं, दुसरं आवर्तन डावीकडे, मागे, आपल्या क्षमतेप्रमाणे न्यायचे, उजवीकडे, सावकाश कंठकूपमध्ये, विरुद्ध दिशेने उजवीकडे, सावकाश मागे, डावीकडे, सावकाश कंठकूपमध्ये. तिसरं आवर्तन डावीकडे, मागे, सावकाश उजवीकडे, सावकाश कंठकूपमध्ये, विरुद्ध दिशेने उजवीकडे, मागे, डावीकडे, सावकाश कंठकूपमध्ये आणि श्वास घेत सरळ. कुठेही श्वास होल्ड करायचा नाही, थांबवायचा नाहीये. संथ श्वसन चालू ठेवायचे. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा आणि चेहऱ्यावर छानशी स्माईल आणा. आपण फेस yoga करतोय म्हणल्यानंतर आता आपल्या रिंकल्ससाठी, म्हणजे ओठाच्या कडेला रिंकल्स पडतात आपल्या, कुठं डोळ्यांच्या पोरा असतात तिथे, नाकाच्या इथे, तर आपण रिंकल्ससाठी ओठांचा व्यायाम करणार आहोत. म्हणजे ओठांचा नाही, ओठांच्या कडेने जी जीभ वर्तुका वर्तुळाकार फिरवणार आहोत आपण. बघा आधी पाच वेळा क्लॉकवाईज फिरवायचे, पाच वेळा अँटी क्लॉकवाईज. तुम्हाला सवय नसल्यामुळे एखाद्या वेळेला जीभ तुम्हाला म्हणजे दुखण्याची शक्यता आहे, जेवढी जमतील तेवढीच आवर्तन करा आणि थांबा. सुरुवात करायची.